नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तर माझ्यासाठी खूप खास होता, कारण खूप दिवस झालं भोपळ्याच्या gharya काय बनवल्या नव्हत्या, म्हणून असा bhopala अंगणात लावलेल्या वेलाचाच हा bhopala आहे, त्या भोपळ्याच्या gharya बनवायचा आज ठरवलं. Bhopala असा कट करून घेतला आणि त्याच्या फोडी करून त्याच्यातील सर्व बिया काढून घेतल्या आणि नंतर त्या फोडी किसून घेतल्या. Bhopala मोठा होता त्यामुळं त्याच्यासाठी म्हटलं अर्धा किलो गूळ तरी पाहिजे, म्हणून वेदांतला अर्धा किलो गूळ दुकानातून आणायला सांगितला आणि हा गूळ असा बारीक करून लोखंडानंच बारीक करून घेतला. तो किस एका कढईत काढून गॅसवरती असा ठेवला. त्यातलं पाणी आटेपर्यंत गूळ टाकायचा नाही, कारण गूळ टाकल्यावर जास्तच पाणी सुटतं, त्यामुळं जरा त्यातलं पाणी आटूनच द्यायचं. आणि नंतर ही सुंठ पावडर आणली होती, त्याची पुडी फोडून ठेवली. तोपर्यंत इकडं पाणी आटलं होतं, मग त्याच्यातच हा गूळ टाकून घेतला आणि एकसारखा हलवून त्याचा एक जीव झाला पाहिजे आणि गूळ पूर्ण विरघळला पाहिजे असं हलवून घ्यायचं. असं एकसारखं परतून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा आणि त्याच्यावरती थाटली ठेवायची, म्हणजे किस चांगला परतला पाहिजे म्हणून. आता तो किस परातीत ओतून घेतला आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं, त्याची वाफ गेली पाहिजे. आणि नंतरच आपण त्याच्यात गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करणार आहे. जेवढं बसेल तेवढंच पीठ त्याच्यात ही करायचं. मी एक मापटं गव्हाचं पीठ घेतले आणि तांदळाचं थोडंच घेतलं तरी चालतंय, जास्त पण तांदळाचं पीठ घालायचं नाही. तरी एवढ्या किसासाठी मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले आणि एक मापटं गव्हाचं पीठ घेतले. जर आपल्याला पीठ पातळ वाटलं तर थोडंसं वरून गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यात अशी सुंठ पावडर टाकायची आणि थोडंसं मीठ ते टाकून आणि थोडं जायफळ पण खिसून टाकायचं. तांदळाचं पीठ बारीक करायचं राहिलं होतं, लाईट गेली होती त्यामुळं म्हटलं तोपर्यंत हे तरी करून घ्यावं. त्यासाठी मी हे आधी गव्हाचं पीठ चाळून घेतलं, नंतर हे एकत्र मिक्स करून घेतलं आणि नंतर आता त्याच्यात मी थोडंसं तांदळाचं पीठ टाक. थोडंसं गरम होतं त्यामुळं मी उला उलातण्यानंच असं हलवून घेतलं आणि एकसारखं हलवून घ्यायचं, सगळं एकत्र मिक्स झालं पाहिजे.
टाकणार आहे.
आणि नंतर हे तांदळाचं पीठ बारीक केलं होतं मिक्सरवरती, ते चाळून घेतलं आणि त्याच्यात मी आता ते पण मळून घेणार आहे.
वरून तांदळाचं पीठ टाकल्यामुळं जरा मळताना वेळ लागतोय, पण एकत्र चांगलं झालं पाहिजे असं मळून घ्यायचं. आणि नंतर हे झालं बघा पीठ मळून. तर हे मी असं अर्धा तास तरी भिजत ठेवलंय आणि अर्ध्या तासानंतर ह्या पिठाला असं तेल लावून घेतलं आणि एकसारखं मळून घेतलं. तोपर्यंत इकडं कढईत तेल तापत ठेवलं होतं.
आता
तेल पण गरम झालं होतं आणि म्हटलं आता gharya कराय घ्याव्या, त्यासाठी मग असं गोळ्या करून घेतल्या. छोट्या छोट्याच गोळ्या करायच्या आणि ते लाटून घ्यायचं. पोळपाटला पण तेल लावलं आणि लाटण्याला पण तेल लावून घेतलं आणि अशी <clears throat> लाटून थोडं घ्यायचं आणि नंतर थापून घेतलं तरी चालतंय. पहिल्या पहिल्या बायका तर कापडावरती थापून करायच्या, पण असं तेलावरती मी लाटलं आणि नंतर असं थोडंसं थापून घेतलं. आणि त्याला घारी म्हणजे त्याला एक मधोमध होल असते या, तर असं मधोमध होल पाडून घेतलं आणि एक घारी तयार झाली. अशाच बाकी सर्व पिठाच्या गोळ्या करून अशा मी gharya बनवणार आहे. तर असं तेल चांगलं कडक तापलं होतं, मग त्यात अशी घारी एक घारी आधी सोडून घेतली आणि ती वरती आल्यानंतरच म्हटलं दुसरी घारी सोडायची, नाही तर एकमेकीला चिकटतात, म्हणून मग अशी वरती आल्यानंतर दुसरी घारी सोडली.
सोडून घेतली.
तर दोनच gharya मी इथं सोडल्या आहेत की पहिल्यांदा बघावं तरी कशा फुगत्यात काय बघून मग बाकीच्या पण gharya मी सोडणार आहे. तर अशा टम्म फुगल्या होत्या gharya बघा.
त्या दोन
gharya चांगल्या भाजल्यानंतर त्या म्हणजे तळून झाल्यानंतर त्या काढून घेतल्या, अशा काढून घेतल्या आणि नंतर अशा चार पुऱ्या मी टाकल्या होत्या. पुऱ्या म्हणजे gharya टाकल्या होत्या, त्याला होलच पाडायचं विसरले होते, त्यामुळं मग हे असं तशाच तळून घेतल्या. तर ह्या अशा ह्या भोपळ्याच्या gharya म्हणजे तुम्ही काही जण घारगे म्हणतात, तयार झालेत.
तर.
अशा घरगुती पदार्थामध्येच खरा आनंद असतोय. अशा gharya तुम्हाला जर बनवायच्या असतील तर साहित्याची लिस्ट खाली दिलेली आहे, ते बघून तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.